हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. काल प्रियांका ताई एक प्रश्न विचारले. हा प्रश्न बरेच लोकांचा आहे. ताई, तुम्ही म्हणता ते सर्व पटते, पण पाळणं होत नाही. हे सगळं follow कसं करायचं? पटते आम्हाला, असं करायला पाहिजे वाटते, पण पाळता येत नाही. हे बघा, अगदी सोपं आहे, काही अवघड नाही आहे. सवयी का नाही आपण रुजवायला लागतात, कन्सिस्टन्सी लागते. युजली आपण काय करतो माहिती आहे का? आपण फोकस कशावर करतो? रिझल्टवर करतो, प्रोसेसवर करत नाही. इथे आपली चूक होते. आपण कायम आपलं फोकस प्रोसेसवर करायला पाहिजे. आता सपोज एका विद्यार्थ्याला चांगले मार्क मिळवायचे आहेत, M P S C, U P S U P S सीमध्ये सिलेक्शन व्हायला पाहिजे असं वाटते. ते त्या रिझल्टवर नाही फोकस. आता फोकस कशावर करायचा? प्रोसेसवर. अभ्यास करायचा अगदी मन लावून. प्रोसेसवर तुम्ही कॉन्सन्ट्रेट केलात का नाही, काहीही तुम्हाला शक्य होते. कन्सिस्टन्सी पाहिजे मात्र. आज केला, दोन दिवस केला, सोडून दिलं नाही चालणार. डेडिकेशन लागते. एवढंच काय, एन्व्हायरमेंट पण लागते. आता ह्याला एक एन्व्हायरमेंट लागते म्हणायला तुम्हाला मी एक एक्झाम्पल देते. आता आपण नेहमी घरात बनवलेलं खाणं चांगलं आहे, पण सारखं घरात जंक फूड आणत असले, ती लेस आणि काय काय बरे प्रकार आहेत, सारखं जंक फूड आणून सगळे खात असले की तुम्हालाही वाटणार ना, एवढंसं खाऊया, काय होतंय. तुम्हाला माहीत आहे तर सॉल्टी आहे, तर चांगलं नव्हे, शरीराला चांगलं नाही आहे, सगळं माहीत आहे. पण सारखं घरात तर तुमचे डोळेसमोर पडत असलं, बाकी सगळे खात असले, मग तुम्हाला वाटणार एकट्यासाठी कुठे करत जाऊ, मी पण चार चिप्स खाते असं वाटते. म्हणजे एन्व्हायरमेंट पण खूप महत्त्वाचं आहे. किंवा आपल्याला वेट लॉस करायचं आहे, स्वतःला वेट लॉस करायचा आहे, बाकीची मुलं वगैरे आणून खाऊ देत, आपण नाही खायचं. सारखे गोड पदार्थ, तळलेले पदार्थ आपण नाही खायचे. हे आपल्याला आपल्यावर कंट्रोल पाहिजे. नाही तर लाईक माइंडेड लोकांबरोबर तुम्ही सारखा संवाद ठेवायला पाहिजे. लाईक माइंडेड म्हणजे तुमच्यासारखा विचार करणारे. आता आपल्याला अभ्यास करायचा आहे चांगला, हां, त्या मुलांबरोबर संवाद करायचा. आपल्याला वेट लॉस करायचा आहे त्या लोकांबरोबरच करायचा. म्हणजे आपण रोज काय खाल्लं, काय नाही, काय नवीन पदार्थ, हे सगळं आपण follow करू शकतो. ह्याच्याशिवाय आणि एक चांगल्या गोष्टी किंवा चांगल्या सवयी follow करायला एक अगदी सोपा उपाय आहे. टू मिनिट्स रूल म्हणतात त्याला. आता वॉकिंग करायचं आहे किंवा योगा असेल, एक्सरसाइज असेल किंवा रीडिंग, रोज मला वाचायचं आहे. आपण म्हणतो मला वाचायचं आहे बाबा, रोज वाचन वाढवायला पाहिजे, हां, वाचलं तर वाचाल. मग काय करायचं आहे? टू मिनिट रूल follow करायचा. नाही, रोज मी दोन मिनटं तरी वाचणार आहे, त्याच्याशिवाय नाही राहणार. रोज दोन मिनटं वाचत जावा, दोन मिनटं म्हणून वॉकिंगला जावा, मग तुम्ही दहा मिनटं पंधरा मिनटं तर काम पुढे नेता. त्यामुळे हा टू मिनिट्स रूल तुम्ही follow करा. असं केलात का नाही, आपोआप habits बिल्ड होतात. आणि हे habits मात्र बिल्ड होताना त्याला ब्रेक करायचं नाही. एका दिवस नाही जाऊ देत आहे, उद्या करू, उद्या मग नाही, आज जाऊ देत, उद्यापासून नाही. Don't break the habits. पाहिजे तर ह्याच्यासाठी तुमची डेली जर्नल लिहा, डेली डायरी लिहा आणि ग्रॅटिट्यूड डेव्हलप करा. माइंडसेट तुमचं डेव्हलप करा. आणि इवन माझी मी आयडेंटिटी बदल करणार आहे हे ठरवा. ओके, मला माझी आयडेंटिटी बदल करायची आहे. मग मला माझी आयडेंटिटी बदल करायचं ते काय करावं लागणार? रोजचं तर follow करायला लागणार. मग ते कुठेही चुकता कामा नये. काही असू देत, वजन कमी करायचं असू देत, वॉकिंगला जायचं असू देत किंवा इवन व्हिडिओ बनवायचं असेल. आता माझे रोजचे ठरलेले व्हिडिओ रात्री बाराला आहे, सकाळी आठ वाजता इंग्लिश आहे आणि दुपारी बाराला आहे. एका दिवस तरी चुकते का? नाही. का? माझा हॅबिटच झालेला आहे.
त्यामुळे एकदा habits तुमचे बनले तर मग तर कंटिन्यू करत जावा. कुठलाही आता कितीतरी जणींना वाटते आपल्यालाही आपला चॅनल चालू करायला पाहिजे. अहो करा ना, काय अवघड आहे. अहो लाखो व्हिडिओ मिळतील तुम्हाला how to start a channel म्हणून, मराठीत मिळतील, इंग्लिशमध्ये, हिंदी, कन्नड, मल्याळम, कुठल्याही लँग्वेजेसमध्ये, लाखानी हजारांनी नव्हे. आणि तुमचं तुम्ही घरात सुद्धा चॅनल ओपन करू शकता. नंतर काय लागणार, मात्र कन्सिस्टन्सी लागणार. कुठल्या विषयावर मी करणार हे सगळं आधी ठरवून घ्या आणि हे करा. कुठली सवयी आपल्या अंगात रुजवून घेणं हे अवघड नाही. काय पाहिजे त्याला? स्ट्रॉंग will power पाहिजे. हो, मला हे करायचंच आहे. आता मुलं बघा कित्येक वेळेला होमवर्क पूर्ण व्हायचे आधी झोपत नाहीत. आमची Niva तर एका दिवस संध्याकाळी खेळायला गेली, जास्त वेळ खेळली, होमवर्क जास्त असला, रात्री बारा वाजू देत एक वाजेपर्यंत ती होमवर्क करत बसतीये. ते दिवशीचं होमवर्क पूर्ण झाल्याशिवाय ती झोपत नाही. कारण काही असू देत, शाळेत पनिशमेंट मिळत असेल, काही असू देत, पण हे आपले अंगात कन्सिस्टन्सी म्हणा, फोकस, हे आपण लहानपणीपासून बिल्ड करायला पाहिजे. आज नाही उद्या करतो की ग म्हटलं की नाही, आजचं काम आज व्हायला पाहिजे. आणि हे आपण स्वतः पण follow करायला पाहिजे. मुलांना नुसतं सांगून नाही चालणार, आपण follow करायला पाहिजे. मी दुसऱ्याला सांगते रोजचं काम रोजचं काम रोज करा, मग मी आठ दिवस व्हिडिओ घातले नाही, नवव्या दिवशी घातला चालेल का? मला बोलायचा अधिकार आहे का असं केलं तर? नाही. त्यामुळे आपल्याला कुठलाही हॅबिट आपले अंगात आधी रुजवायला पाहिजे. ते हे सगळं follow करा. अहो कोणी कुठूनही देवलोकातनं आलेलो नाहीत, आपण ह्या मनुष्याचे जन्माला आलेलो आहोत. आपण कोणीही काही देव नाहीये. जरा will power strong ठेवायचं आणि मी हे करणार म्हणजे असं करणार.
कन्सिस्टन्सी ठेवायची, फोकस, हे आपण follow केलं का नाही, रोजचं रोज काम किती असू देतो, आपण म्हणतो आपण नथिंग, आपल्यापेक्षा किती तरी रोजचं रोज कामं करणारे लोक आहेत. आता अमिताभ बच्चन, काय वय आहे त्यांचं आज, अजूनही किती तास काम करतात दिवसाला. किंवा नरेंद्र मोदी असतील, कितीतरी आपले लीडर्स असतील, सगळे सायंटिस्ट आहेत, वेगवेगळे रायटर्स आहेत. अजूनही नाईन्टी प्लस असलेली लोकंसुद्धा दिवसभर फोकसनं किती व्यवस्थितपणे आपलं रुटीन follow करतात, आपलं काम चालू ठेवतात. त्यांच्याकडनं आपण शिकायला पाहिजे. त्यामुळे follow करणं किंवा तुम्हाला पटते ठीक आहे, मग तर पाळायचं, follow करणं, अंगात रुजवायचं, काहीही अवघड नाही. स्ट्रॉंग will power आहे ना, ओके, काही होऊ देत मी करणार. झोपायच्या आधी एवढं मी पूर्ण करूनच झोपणार, त्याच्याशिवाय नाही. I will, हे तुम्हाला will power असलं का नाही, तुम्ही काहीही करू शकता. कळलं तुम्हाला? Will power पाहिजे स्ट्रॉंग. त्यामुळे स्वतः आपण स्वतःला बदलू शकतो. आपण विचार करायचा, कुठली गोष्ट चांगली आहे, मी कसं करायला पाहिजे. ओके, रोज पाचला म्हणजे पाचला उठायचं. रोजचं आपल्या सवयी लावून घ्यायचं. एक आठ दहा दिवस केलात का नाही तुम्ही, आपोआप अकराव्या दिवशी तुम्ही आपण होऊन तर follow करता. करून बघा आणि मग मला सांगा. Have a good day.